जवळपास मला वाटतंय चाळीस महिना महिलांनी त्या ठिकाणी नाव नोंदणी केलेली आहे आणि चाळीस महिलांना आज प्रशिक्षणाचं काम आज माझ्या रुंभोडी गावामध्ये चालू होतं आहे. विकास झाला म्हणजे आपलं गावचंही नाव खऱ्या अर्थानं आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यात, आपल्या महाराष्ट्रात गेल्याशिवाय राहणार नाही, अशी एक चांगली संकल्पना डॉक्टर किरणजी लहामटे साहेबांच्या माध्यमातून अकोले तालुक्यामध्ये फिरते, घुमते, याचा मला सार्थ अभिमान आहे.
झालंय, पण अतिशय छान ट्रेनिंग झालं आपल्या पुष्पाताई लहामटे यांच्या माध्यमातून. खूप सुंदर असं प्र ट्रेनिंग झालेलं आहे आणि महिला खूप उत्सुक आहेत आणि महिलांना काहीतरी करण्याची जिद्द आहे आणि एकदम छान अगरबत्ती तयार झाली त्यापासून.
म्हणजे दिवसाभरामध्ये जर बघितलं गेलं तर एक महिला किती अगरबत्ती बनवू शकते?
तरी एक एक किलो अगरबत्ती, दोन किलो अगरबत्त्या बनवू शकते महिला.
हलक्या हाती.
हो.
की काम बघा. आणि मी सर्वप्रथम मॅडमचे आभारी आहे की त्यांनी आमच्या गावासाठी इथपर्यंत आल्या आणि आमच्यासाठी वेळ दिला. आणि मी आभारी मॅडमचे की त्यांनी आमच्यासाठी एवढं छान प्रशिक्षण गावात आणलं आहे.
स्वतःचं काहीतरी अस्तित्व असायला पाहिजे. त्यापेक्षा एकत्र महिला येतात, चार गोष्टी काहीतरी नवीन शिकायला भेटतात. जे रोजचं जगतो त्यापेक्षा काहीतरी वेगळं. आणि रोज कसं बॉक्समधून का अगरबत्ती घेणे आणि ते पेटवणे एवढंच माहीत होतं, पण स्वतः बनवून ते पेटवणं तो आनंद खूप वेगळा आहे.
आणि महिला तर एवढ्या उत्सुक आणि एवढ्या आनंदी झाल्यात तर त्यांना असं वाटतंय महिलांना की आजपासूनच आपण तो रात्रभर करू की काय आणि उद्या लगेच मार्केटला न्यावा का काय, एवढं अगदी आनंदी झाल्यात महिला. यांचा व्यवसाय हा तालुक्यात नक्कीच भरभराटीत येईल आणि रुंभोडी अगरबत्ती व्यवसाय बनवण्याचं प्रमुख केंद्र असं होईल असं मला तरी आज वाटतं. यांच्या यांच्या सगळ्यांचं उत्सुकता बघून.
नक्की.
तर आम्ही प्रत्येक गावामध्ये असं प्रशिक्षणाचा प्रशिक्षण सुरू केलेलं आहे. जसं आम्ही आता मध्ये सुरुवात केली आहे की मेहंदूरमध्ये सुरुवात केलेली आहे, तिथं शुभम क्लासची, तिथे आता भरपूर महिलांचा प्रतिसाद आहे आणि त्या महिला आता बरंच काही शिकायला सुरुवात केलेली आहे की नाही. आता साधे ब्लाऊज झालेले आहेत, कटोरी ब्लाऊज, वेगवेगळ्या प्रकारचे डिझाईन त्यांच्या शिकायला सुरुवात केलेली आहे.
पुष्पाताई लहामटे यांनी पण आमच्यासाठी रुंभोडी गावात अगरबत्ती हा नवीन पहिल्यांदाच व्यवसाय चालू केला, त्याबद्दल मी त्यांची पण खूप खूप आभारी आहे. महत्त्वाचं म्हणजे प्रत्येक कार्यक्रम असला का आमचे न्यूज संदीप संदीप दातखिळे हे प्रथम लगेच माहीत असतानाच का अगरबत्ती का कसला पण कार्यक्रम असो तर महिलांचा कार्यक्रम म्हटला का त्या ते लगेच हजर असतात.
आणि अजूनही पुढच्या गावांमध्ये आम्हाला असेच वेगवेगळे प्रशिक्षण घ्यायचे.
त्यात छान प्रतिसाद पण मिळाला आहे आणि महिला सक्षम होण्यासाठी आपण काहीतरी करतो याचा वेगळाच आनंद मिळतो आणि
त्या मार्केटमध्ये जाऊन जाहिरात करू शकता, घरोघरी जाऊन जाहिरात करू शकता किंवा.
नमस्कार, मी संदीप दातखिळे, राजयोग न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज रुंभोडी गावामध्ये आमदार किरणजी लहामटे साहेब यांच्या मार्गदर् मार्गदर्शनाखाली सो पुष्पा लहामटे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या ठिकाणी अगरबत्ती प्रशिक्षण संपन्न झाले. चला तर आपण जाणून घेऊया नक्की प्रशिक्षणाचे स्वरूप काय होते. खरं तर प्रत्येक गावामध्ये असे प्रशिक्षण झाले पाहिजे, महिलांना प्रशिक्षणार्थी बनवलं गेलं पाहिजे आणि कोणतंही प्रशिक्षण जर घेतलं आणि त्याचं इम्प्लिमेंट केलं तर ती व्यक्ती नक्की त्याच्या आयुष्यामध्ये उभं राहू शकते. रुंभोडी गावचे सरपंच आपल्यासोबत आहे, रवी मानुसकर आपल्यासोबत आहे, त्यांच्याकडून पण जाणून घ्यायचा प्रयत्न करूया. काय म्हणजे हे प्रशिक्षण ठेवलं काय, याचा मतीचा अर्थ काय?
या आमच्या रुंभोडी गावामध्ये आज आपल्या अकोले तालुक्याचे लोकप्रिय आमदार डॉक्टर किरणजी लहामटे साहेब यांच्या संकल्पनेतून आणि पुष्पाताई लहामटे यांच्या मार्गदर्शनाखाली अकोले तालुक्यातील खेडोपाड्यातील गावागावांमध्ये एक सुंदर असा कार्यक्रम महिला सक्षमीकरणाचा होतोय. याचा सार्थ अभिमान माझ्यासारख्या एका सरपंचाला निश्चित असावा आणि तो असला पाहिजे. या माध्यमातून मला बोलायचं झालं तर खेडो खेडो गावागावामध्ये महिला सक्षमीकरणासाठी, महिलांच्या महिलांना रोजगार मिळवण्यासाठी आणि महिला स्वतःच्या पायावर उभ्या राहण्यासाठी खऱ्या अर्थानं त्यांचं कष्टाला कष्टाला साजेल असं काम आणि कष्ट करून त्यांना मोबदला भेटला पाहिजे. या माध्यमातून खऱ्या अर्थानं आमच्या रुंभोडी गावामध्ये आज अगरबत्ती बनवण्याचं प्रशिक्षण, दोन दिवसीय प्रशिक्षण आमच्या रुंभोडी गावामध्ये आज या ठिकाणी संपन्न होतं आहे, सुरुवात होती आहे. त्यांचं उद्घाटन पुष्पाताई लहामटे यांच्या हस्ते आज या ठिकाणी झालं. जवळपास मला वाटतं आहे चाळीस महिना महिलांनी या ठिकाणी नाव नोंदणी केलेली आहे आणि चाळीस महिलांना आज प्रशिक्षणाचं काम आज माझ्या रुंभोडी गावामध्ये चालू होतं आहे. मी हेच सांगू शकतो की गावागावामधले लोकप्रतिनिधी, गावागावातील सरपंच जे कोणी असतील त्यांनी कोणतंही राजकारण न करता, कोणताही पक्ष हा तो पक्षाचा विचार न करता आपल्या गावचा विकास कसा साधला जाईल, एका रोजगार आला म्हणजे आपल्या गावचा विकास निश्चित त्या माध्यमातून होत जातो, याची जाणीव खऱ्या अर्थानं या माध्यमातून लोकप्रतिनिधींनी घ्यावी, गावागावातील सरपंच, ग्रामपंचायत सदस्य सर्वांनी घ्यावी आणि त्या माध्यमातून खऱ्या अर्थानं आपल्या गावचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही. महिला सक्षमीकरण, महिलांच्या हाताला जर दोन महिलांच्या हाताला जर रोजगार मिळाला तर निश्चित मला वाटतं आपल्या गावचाही याच्या माध्यमातून विकास होईल आणि त्या माध्यमातूनही विकास झाला म्हणजे आपलं गावचंही नाव खऱ्या अर्थानं आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यात, आपल्या महाराष्ट्रात गेल्याशिवाय राहणार नाही. अशी एक चांगली संकल्पना डॉक्टर किरणजी लहामटे साहेबांच्या माध्यमातून अकोले तालुक्यामध्ये फिरते, घुमते, याचा मला सार्थ अभिमान आहे.
नमस्कार. अ, ज्यांच्या माध्यमातून या ठिकाणी ट्रेनिंग चालू आहे, परंतु ह्या सर्व महिला जर बघायला गेलं तर ह्या ट्रेनिंगच्या माध्यमातून काय शिकल्या थोडंसं जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. नक्की आज कशाचं ट्रेनिंग तुमच्याकडे झालं?
आज आमच्याकडं अगरबत्ती ट्रेनिंग झालं आहे, पण अतिशय छान ट्रेनिंग झालं आपल्या पुष्पाताई लहामटे यांच्या माध्यमातून. खूप सुंदर असं प्र ट्रेनिंग झालेलं आहे आणि महिला खूप उत्सुक आहेत आणि महिलांना काहीतरी करण्याची जिद्द आहे का तर त्यातून दोन पैसे आपल्याला मिळतील, असे रोजगार उपलब्ध होईल, त्यासाठी सगळ्या महिला तयार आहेत.
खरं हे प्रशिक्षण अ, आपल्याला माहिती आहे, अगरबत्ती आपण कुटुंबामध्ये बघतो, देवघरामध्ये असते. ह्या काड्या किंवा ही अगरबत्ती बनवण्यासाठी किती वेळ गेला, याची प्रोसेस काय केली तुम्ही?
याची प्रोसेस आम्ही आधी दो पीठ दोन एक कोळसा पीठ आणि एक भुसा पीठ हे मिक्स केलं. त्यानंतर थोडंसं जसं लागेल तसं पाणी घेऊन ते कालून घेऊन मग ते मळलं. मळल्यानंतर मग आपली बांबूची काडी त्याला ते व छोटं थोडंसं पीठ घेऊन असं वळलं, एकदम हातावर वळलं आणि एकदम छान अगरबत्ती तयार झाली त्यापासून.
म्हणजे दिवसाभरामध्ये जर बघितलं गेलं तर एक महिला किती अगरबत्ती बनवू शकते?
तरी एक एक किलो अगरबत्ती, दोन किलो अगरबत्त्या बनवू शकते महिला.
हलक्या हाती.
हो.
Very good. म्हणजे किती वेळ गेला एक अगरबत्ती बनवायला? सरासरी किती वेळ जातो?
पाचच मिनिट.
पाच मिनिट.
पाच मिनिट.
अच्छा. खरं तर महिला भरपूर आहेत. प्रत्येक महिलेला वाटतं की कुटुंबामध्ये आपण आपल्या उपजीविकेसाठी काहीतरी काम केलं गेलं पाहिजे. कुटुंब चालवायचं असतं, मुलाबाळांचं पाहायचं असतं, शेती पाहायची असते. खरं प्रशिक्षणाची खरी काय गरज आहे, काय सांगाल?
एक महिला ज्यांना छोटे बाळ आहे किंवा जे शेतात जाऊन काम नाही करू शकत त्यांच्यासाठी मी मॅडमला बोलले होते की काम बघा. आणि मी सर्वप्रथम मॅडमचे आभारी आहे की त्यांनी आमच्या गावासाठी इथपर्यंत आल्या आणि आमच्यासाठी वेळ दिला आणि एवढं नाशिकवरून प्रशिक्षण देण्यासाठी मॅडम बोलवल्या. त्यांचे मी मनापासून खूप आभार मानते की आम्ही घरी बसून बिना मशीनचं आम्ही काहीतरी करू शकतो हे आम्हाला माहीत पण नव्हतं आणि ते आम्ही आज करू शकतो हे आम्हाला एक कळालं आहे की मॅडम, मी आभारी मॅडमचे की त्यांनी आमच्यासाठी एवढं छान प्रशिक्षण गावात आणलं आहे.
नक्की प्रत्येकाचे स्वप्न असतात आपल्याबरोबर आपल्या कुटुंबाला कुठंतरी हातभार लागला गेला पाहिजे. शेतकरी कुटुंबातून सुरू झाला. आपल्या या ठिकाणी एस आर फ्लावर, आपल्याला फ्लावर सगळ्याला माहिती आहे रुंभोडीचं, का जेणेकरून रुंभोडी गावचे जरी असले तर संपूर्ण महाराष्ट्रभर ते फुलाचा व्यवसाय करतात. संदीप मालुंजकर त्यांच्या सौभाग्यवती या ठिकाणी आहे. खूप मोठा व्यवसाय तुमचा आहे, शेती पण आहे, तरी पण का वाटलं का या प्रशिक्षणाला जावा?
स्वतःचं काहीतरी अस्तित्व असायला पाहिजे हा एक प्रामाणिक हेतू. आणि त्यापेक्षा एकत्र महिला येतात, चार गोष्टी काहीतरी नवीन शिकायला भेटतात. जे रोजचं जगतो त्यापेक्षा काहीतरी वेगळं. आणि रोज कसं बॉक्समधून का अगरबत्ती घेणे आणि ते पेटवणे एवढंच माहीत होतं, पण स्वतः बनवून ते पेटवणं तो आनंद खूप वेगळा आहे. आणि तो आनंद अनुभवण्यासाठी आज मी मॅडमचे खूप आभार मानते की त्यांच्यामुळे आम्हाला हा आज आनंद घेता येतोय आणि सर्व काही त्यांच्यामुळे असं शक्य आहे. आज आम्ही चाळीस पन्नास अगदी रुंभोडी सोडून उंचगडाच्या पण काही महिला आमच्याकडे उपस्थित आहेत. फक्त एक स्वतःसाठी जगतायत, काहीतरी घरचं काम करून स्वतःसाठी एक स्वतःचं अस्तित्व निर्माण करण्यासाठी आज महिला तयार होते. कारण त्यासाठी आमच्या पाठीशी एक आपल्या लहामटे मॅडम आहेत, स्वतः एक त्या स्त्री आहेत आणि स्वतः त्यांना एक स्त्री असून दुसऱ्या स्त्रीसाठी किती काय केलं पाहिजे, स्त्रीला बाहेर समाजात आणखी मान मान मर्यादा म्हणजे प्रतिष्ठा वगैरे आणण्यासाठी आणखी ती काळाची गरज आहे हे दाखवण्यासाठी मी त्यांनी त्यांनी जो उपक्रम सुरू केला आहे त्यासाठी मी त्यांचे खूप आभार मानते.
तर आपल्यासोबत आहे राष्ट्रवादीच्या तालुका अध्यक्ष नीताताई आवारी, ज्यांनी उमेदच्या माध्यमातून आणि पुष्पाताई लहामटे यांच्या माध्यमातून सोबत राहून संपूर्ण अकोल्यातील ज्या महिलांना सक्षमीकरण करणं आणि त्यांना त्यांच्या पायावर उभं राहण्यासाठी ते कायमच कार्यरत राहते. आपल्यासोबत आहे, त्यांच्याकडून पण जाणून घेण्याचा प्रयत्न करतो. एक वेगवेगळे प्रशिक्षण चालू आहे, आजही रुंभोडमध्ये प्रशिक्षण होत आहे, काय सांगाल ताई?
हो, वेगळे वेगळे प्रशिक्षण चालू आहेत. महिला सक्षमीकरण, महिला सक्षमीकरण म्हणजे हेच आहे की त्यांनी स्वतःच्या हाताने ज्या आत्ता त्या मालुंजकर ताईंनी जे सांगितलं, अतिशय सुंदर असं त्यांनी सांगितलं की त्यांना जो आत्मिक आनंद मिळतोय त्याच्यातून आपण स्वतः बनवतो आणि त्याची विक्री पण स्वतःच करणारे, तो आनंद आणि ते मिळालेले हक्काचे चार रुपये असतात त्याचा आनंद, हेच सक्षमीकरण आहे. आजकालच्या ह्या सगळ्या याच्यात बघता नवरा बायको आणि मुलं हे दोघं, नवरा बायकोनी कष्ट करून जेव्हा ते कमवतील तेव्हाच ते कुठंतरी सगळे मुलांना म्हणजे पर परिपूर्ण आणि व्यवस्थित जीवन जगता येईल. तर ठीक आहे, काही महिलांना शेतात जाता येत नाही आहे किंवा त्यांना घरातला त्यांचं सगळं करून मुलांचे डबे वगैरे करून हा व्यवसाय आणि अतिशय सुंदर असा व्यवसाय आमच्या पुष्पाताई यांच्या माध्यमातून मिळाला आहे. आणि महिला तर एवढ्या उत्सुक आणि एवढ्या आनंदी झाल्यात तर त्यांना असं वाटतंय महिलांना की आजपासूनच आपण तो रात्रभर करू की काय आणि उद्या लगेच मार्केटला न्यावा का काय, एवढं अगदी आनंदी झाल्यात महिला आणि त्या पण खूप इच्छुक आहेत. आणि ह्या व्यवसायाला सगळ्या सगळ्या व्यवसायाला रुंभोडीकरांच्या सगळ्या महिलांना माझ्या खूप खूप शुभेच्छा आहे. यांचा व्यवसाय हा तालुक्यात नक्कीच भरभराटीत येईल आणि रुंभोडी अगरबत्ती व्यवसाय बनवण्याचं प्रमुख केंद्र असं होईल असं मला तरी आज वाटतं. यांच्या यांच्या सगळ्यांचं उत्सुकता बघून.
नक्की. खरं तर प्रत्येक कुटुंबामध्ये अगरबत्ती लागते. या ठिकाणी महिला बोलवणे, महिलांचं संघटन करणे किंवा त्यांना प्रशिक्षण देणं, त्यांच्यासाठी खरा सहभाग ज्यांनी केला, जयश्रीताई आपल्यासोबत आहे. ताई, कसं वाटतं का एवढ्या महिला इथपर्यंत येते किंवा एखादी महिला तिच्या पायावर उभी राहणार आहे, काय सांगाल?
हो, महिलांना इच्छा होती का आता दोन किलोमीटरवरून महिला इथे आल्या आहे गावात. मळ्यातल्या मळ्या महिला मॅडम काय बोलल्या का मळ्यात आपण नंतर ठेवू, गावातच हे करू. पण मळ्यातल्या मया महिला म्हटल्या का नाही आम्ही पण येणार, आपण आम्हाला पण इच्छा आहे बनवायची. त्या एवढी शेती जनावरं असून त्या पण उत्सुक आहे का आपण घर बसल्या एक रुपया का होईना आपण कमवला पाहिजे. त्यासाठी मळ्यातल्या पण महिला आल्या आहे आणि अजून भरपूर महिला म्हणे आम्ही आधी माहीत करून घेऊ कशा आहे काय, भरपूर महिला जमणार आहे. आणि हे अगरबत्ती प्रशिक्षण केल्याबद्दल नाशिकवरून मॅडम आले, मी त्यांचे खूप आभारी आहोत. आमच्या पुष्पाताई लहामटे यांनी पण आमच्यासाठी रुंभोडी गावात अगरबत्ती हा नवीन पहिल्यांदाच व्यवसाय चालू केला, त्याबद्दल मी त्यांची पण खूप खूप आभारी आहे. आमच्या तालुका अध्यक्ष नेताताई यांचे पण खूप आभारी आहोत. आणि महत्त्वाचं म्हणजे प्रत्येक कार्यक्रम असला का आमचे न्यूज संदीप संदीप दातखिळे हे प्रथम लगेच माहीत असतानाच का अगरबत्ती का कसला पण कार्यक्रम असो तर महिलांचा कार्यक्रम म्हटला का त्या ते लगेच हजर असतात. मी त्यांचे पण खूप आभारी आहोत.
खरं तर प्रत्येक महिला प्रशिक्षित झाली पाहिजे आणि माझ्या अकोल्याच्या महिलेला काहीतरी रोजगार मिळाला पाहिजे, वेगवेगळ्या माध्यमातून मिळाला पाहिजे. हाही पाऊल ज्यांनी उचलले ते डॉक्टर किरण लहामटे साहेबांच्या सौभाग्यवती पुष्पाताई आपल्यासोबत आहे आणि आज रुंभोडीमध्ये सुद्धा कार्यक्रम सुरू होतोय. ताई, काय सांगाल?
आमदार डॉक्टर किरण लहामटे साहेबांच्या संकल्पनेतून तर आम्ही प्रत्येक गावामध्ये असं प्रशिक्षणाचा प्रशिक्षण सुरू केलेलं आहे. जसं आम्ही आता मध्ये सुरुवात केली आहे की मेहंदुरीमध्ये सुरुवात केलेली आहे तिथं शिवण क्लासची, तिथे आता भरपूर महिलांचा प्रतिसाद आहे आणि त्या महिला आता बरंच काही शिकायला सुरुवात केलेली आहे त्यांनी. आता साधे ब्लाऊज झालेले आहेत, कटोरी ब्लाऊज, वेगवेगळ्या प्रकारचे डिझाईन त्यांच्या शिकायला सुरुवात केलेली आहे. आणि आज आम्ही आपण रुंभोडी गावामध्ये अगरबत्तीचं प्रशिक्षण सुरू करतोय. हे प्रशिक्षणामध्ये महिलांची इतकी उत्सुकता आहे की ती.
खूप दिवसापासून मला म्हणत होते की अगरबत्तीचं प्रशिक्षण आम्हाला घ्यायचं आहे, आम्हाला काहीतरी वेगळं करायचं आहे आणि ते मी त्यांना आज आम्ही आज प्रशिक्षण चालू केलेलं आहे. पण त्या महिला असं म्हणतात की आमच्या आम्ही आमच्या हाताने ती बन अगरबत्ती बनवून हाता अगरबत्ती हाताने बनवून आणि ती खूप म्हणजे खूप छान वाटणार आहे की ती आपल्या हातानेच अगरबत्ती बनवायची आणि आपण ती घरात लावायची देवासमोर. एक ती खूप सुंदर असं त्या मालुसकर त्यांनी असा त्यांचा अनुभव त्यांनी सांगितला. आणि अजूनही पुढच्या गावांमध्ये आम्हाला असेच वेगवेगळे प्रशिक्षण घ्यायचे एवढंच मी सांगते आणि रुंभोडी गावातल्या सर्व महिलांना माझ्या शुभेच्छा देते.
नक्कीच आपल्याबरोबर होत्या पुष्पाताई लहामटे, परंतु रुंभोडी गावचे सरपंच असतील, रविभाऊ मालुसकर असतील किंवा सर्व कार्यकर्ते जे असतील, ह्या सर्वांच्या माध्यमातून हे जरी प्रशिक्षण होत असेल तर प्रशिक्षणार्थी फार महत्त्वाचा असतो. नाशिकवरून या ठिकाणी प्रशिक्षक आलेले, नक्की काय सांगाल ताई?
डॉक्टर किरण लहामटे साहेब आणि त्यांच्या पत्नी पुष्पाताई लहामटे साहेब लहामटे मॅडम यांच्या माध्यमातून आपण हे अगरबत्तीचं प्रशिक्षण इथे रुंभोडी गावामध्ये लावलेलं आहे. तर त्यात छान प्रतिसाद पण मिळाला आहे आणि महिला सक्षम होण्यासाठी आपण काहीतरी करतो याचा वेगळाच आनंद मिळतो. आणि हे जे प्रशिक्षण आहे आपलं अगरबत्तीचं, त्यात बिझनेस चांगला रन होऊ शकतो. एक महिला साधारणतः एक तासामध्ये साठ ते सत्तर अगरबत्ती बनवू शकते आणि मशीनच्या माध्यमातून जर बनवायची ठरली तर महिला एक ते दीड किलो अगरबत्ती एका तासामध्ये बनवू शकते.
महिलांकडून काडी बनणारे म्हणजे अगरबत्ती बनणारे, पण ते अगरबत्ती प्रशिक्षण घेतल्यानंतर ती काडी बनल्यानंतर ती वितरित कशी करायची, कुठे करायची?
त्या मार्केटमध्ये जाऊन जाहिरात करू शकता, घरोघरी जाऊन जाहिरात करू शकता किंवा दुकानं असतील मोठे मोठे तर तिथे जाऊन तुम्ही मार्केटिंग करू शकता.
हे बघा मित्रांनो, अगरबत्ती बनणारे किंवा कपडे बनणारे किंवा महिला कुडाई पापड्या सर्व बनवणारे, परंतु ते वितरित करायच्या कुठं कुठं वितरित होणार?